नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर अमरनाथ काटे, काटे मल्टी होमिओपॅथी, नेवासा आणि अहिल्यानगर. खुब्यातील बॉल खराबी म्हणजे ज्याला मेडिकल फील्डच्या भाषेमध्ये म्हटलं जातं अव्हॅस्क्युलर नेक्रोसिस, जे की कोविडसारख्या आजारानंतर प्रमाण खूप वाढलेलं असल्यामुळे रुग्णांना याच्यामध्ये चालण्यामध्ये लंगडणं, मांडी घालायला अडचणी येणं किंवा खुब्यामध्ये कटकट आवाज येणं, जांघेमध्ये आग होणं आणि हळूहळू हा त्रास वाढत जाऊन पायातलं लंगडणं वाढून त्या बॉलची साईज कमी होते आणि तो बॉल कुजतो, खराब होतो. तर ही जे प्रमाण वाढलेलं आहे याला टोटल हिप रिप्लेसमेंट केलं जातं. परंतु आम्ही बघतोय की होमिओपॅथिक उपचार ज्या ज्या रुग्णांना आम्ही चालू केले ते ते रुग्ण अतिशय चांगल्या पद्धतीने सुधारताना दिसतात. त्यांच्या प्रतिक्रियाही आपण ऐकल्यात माझ्या यूट्यूब चॅनल, माझ्या फेसबुकला किंवा माझ्या व्हॉट्सअपला. तर यामध्ये आत्तापर्यंत आपण आमच्या रुग्णांच्या प्रतिक्रिया ऐकल्या. तर इथून पुढे आम्ही एव्हिडन्स बेस म्हणजे याला मेडिकलच्या भाषेमध्ये MRI reports जे सांगतात की उपचार करण्या अगोदर रुग्णाच्या MRIमध्ये काय बदल होता आणि उपचारानंतर MRIचा जो काय आहे सुधारणा जी झालेली आहे त्यामध्ये काय दिसते. तर असेच आपल्या या माझ्यापूर्वी एक प्रतिक्रिया ऐकली होती श्रीहरी घुगे, जे की आपल्याकडे ट्रीटमेंट घेत होते आणि त्यांनी एक 3 महिन्याचा उपचार आपल्याकडे पूर्ण केला. त्यानंतर त्यांचा त्रास जवळजवळ 70-80% बरा झाला आणि आज त्यांनी स्वतःहून जवळजवळ 1 वर्षानंतर MRI repeat केलेला आहे. तर त्या MRIमध्ये काय बदल दिसले आपण बघूयात. तर मित्रांनो, हा त्यांचा पूर्वीचा MRI आहे, 4 मे 2024 रोजी त्यांनी केला होता आणि त्यांच्या MRIमध्ये असं दिसलं होतं की bilateral avascular necrosis femoral head grade 3, म्हणजे बायलॅटरल म्हणजे दोन्ही बाजूला, खुब्यातील दोन्ही बाजूला जे फिमर हेड म्हणजे जे आपल्या बॉलचं डोकं ज्याला म्हटलं जातं, मांडीतील हाडाचं डोकं, याला तिसऱ्या ग्रेडची खराबी होती उजव्या बाजूला आणि ग्रेड 2 ऑन लेफ्ट साईड म्हणजे डाव्या बाजूला दुसऱ्या स्टेजची खराबी होती. असं त्याप्रमाणे हे त्यांच्या पहिल्या MRIमध्ये दिसलेलं चित्र होतं. त्यानंतर आपण त्यांचे उपचार केले, त्यांनी जवळजवळ 70-80% फरकही सांगितला आणि त्यांनी आज मी स्वतः सजेस्ट न करता स्वतः त्यांनी MRI परत रिपीट केलेला आहे. तो त्यांनी रिपीट केला 3 एप्रिल 2025 रोजी. हे त्यांचं नाव श्रीहरी घुगे. आणि त्यानंतर त्यांच्या MRIमध्ये जे स्कॅन फाइंडिंग दिसलं ते की grade 2 avascular necrosis on right side, म्हणजे जे पूर्वीचं थर्ड ग्रेड होती, तिसऱ्या स्टेजला जी खराबी होती ती कमी येऊन दुसऱ्या स्टेजवरती इथे आलेली आढळली. त्याचबरोबर grade 1 avascular necrosis on left side, जी की पूर्वी सेकंड ग्रेडला पूर्वीच्या MRIमध्ये होती. म्हणजे जनरली रिपोर्ट्स इतर उपचार करत असताना या उपचाराचा रिस्पॉन्स न मिळाल्यामुळं किंवा त्या परिणाम न झाल्यामुळे ही खराबी वाढत जाऊन थर्ड, सेकंडची थर्ड, थर्डची फोर्थ होते आणि त्यामध्ये बॉल जवळजवळ संपतो आणि नंतर शस्त्रक्रिया लागते. परंतु मित्रांनो, होमिओपॅथीमध्ये झालेले हे मिरॅकल, एक जादूसारखा फरक होत असून रिव्हर्स होणं सुद्धा रिपोर्ट्समध्ये दिसत आहे. त्याहीपेक्षा मी म्हणेल की पेशंटच्या MRI रिपोर्ट्सपेक्षा रुग्णांना काय बेटर वाटलं आणि तो त्रास दीर्घकाळ टिकणारा जर असेल तर नक्कीच त्याला आम्ही क्युअर असं समजतो. कारण असंख्य MRIमध्ये असं दिसण्यात आलं की पूर्वी असणारं जे फ्लुइड आहे, म्हणजे जे सांध्यामध्ये पाणी जमलेलं होतं ते शोषलं गेलं, छोटेसे जे फ्रॅगमेंट झाले होते ते कुठेतरी जॉईन झाले, म्हणजे त्या हाडाला बळकटी येऊन जी परिस्थिती ऑपरेशनकडे जाणार असते ती नक्कीच टळते. म्हणून नक्कीच मित्रांनो, या पद्धतीचा उपचार नक्कीच आपण विचारात घ्यावा कुठल्याही ऑपरेशनचा निर्णय घेण्यापूर्वी. मग तो मणक्याचा त्रास असेल, नस दबण्याचा त्रास असेल, गुडघ्या झिजण्याचा त्रास असेल, फ्रोझन शोल्डर असेल किंवा स्पॉन्डायलो आर्थरायटिस असेल, संधिवात असेल, या सर्व आजारांमध्ये होमिओपॅथी ही खूप चांगल्या पद्धतीने क्युअर करण्याची क्षमता ठेवते. आपण याच उपचारासाठी मला भेटू शकता नेवासा येथील शाखेत, जे की ज्ञानेश्वर महाविद्यालय परिसर, नेवासा फाटा रोड, तालुका नेवासा, जिल्हा अहिल्यानगर येथे आहे. आणि माझी दुसरी शाखा जी आहे ती नगर येथे आहे, की नगरमध्ये आपण Aurum business hub, office number 601, 6वा मजला, नगर मनमाड रोड, सावेडी येथे मला भेटू शकता ऑन अपॉइंटमेंट. शनिवार रविवार हा सध्याचा वेळ आहे, परंतु प्रायर अपॉइंटमेंटने आपण मला भेटावं. सध्याच्या आम्ही पुणे, बीड, नाशिक या व्हिजिट्स चालू केलेल्या आहेत. तर याविषयी सविस्तर माहितीसाठी आपण आपले रिपोर्ट्स 90963172 या नंबरवरती व्हॉट्सअप करावेत. संध्याकाळी 6 ते 8 या वेळेमध्ये मला फोन करून आपली सविस्तर चर्चा करावी, जे की फ्री कन्सल्टेशन असतं. आणि त्याचबरोबर आपण मला ऑन अपॉइंटमेंट याच नंबरवरती कॉल करून अपॉइंटमेंट घेऊन भेटू शकता. धन्यवाद.